सोमनाथ तुकाराम सानप, निमगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा एक एकरचा टोमॅटोचा प्लॉट आहे. वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी आहे. धनश्री ॲग्रोचे मी टॅमॅटोला खतं औषधं टोटल वापरतो. मी स्टार इंटेक चौदा अठ्ठेचाळीस, केल्प चाळीस सदोतीस, झिरो नऊशे चाळीसच्या फवारासुद्धा घेतो. हायड्रा स्पीड असेल, सगळे टाळेसाहेबांच्या नियोजनाखाली हा प्लॉट आहे. सेटिंग बघा, फुलकळी बघा. पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा काळा टिपका नाही, करपा नाही. एस्कॉट वापरतो मी. पावसामध्ये एस्कॉट चांगलं काम करतं आहे. आपल्या करप्याला एस्कॉट वापरतो मी. ते भिजत घालावं लागत आहे चार तास आपल्या याच्यामध्ये. तर मी ते भिजून आणि त्याचा स्प्रे घेतो. एकदम फुलकळी सेटिंग, काळा टिपका नाही, कुठला करपा नाही. तर अशा पद्धतीचे शेतकऱ्यांनी हे खतं वापरायला बघ पाहिजे का, अशी माझी विनंती आहे. तर धन्यवाद.